नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. या पोस्टरमध्ये कोण आहे तुम्ही ओळखलत असेल. ही आहे नॅशनल क्रश रश्मिका मंदाना आणि हिचा मराठमोळा लुक हा आगामी चित्रपटाचा आहे. तर हा चित्रपट आहे बहुप्रतीक्षित छावा. येत्या 14 फेब्रुवारीला आपल्या भेटीला हा चित्रपट येणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून या चित्रपटाचं पहिलं पोस्टर आणि ट्रेलरची घोषणा मॅडॉक फिल्मकडून करण्यात आली होती आणि आता नुकताच छावामध्ये रश्मिका मंदानाचा हा पहिला लुक आपल्यासमोर आला आहे. मित्रांनो, किती छान दिसते बघा ती मराठी लुकमध्ये. तर मित्रांनो, तिने या चित्रपटातील भूमिका जी केली आहे ती आहे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीची, म्हणजे महाराणी येसुबाईंची. तर तिने या भूमिकेसाठी प्रचंड मेहनत घेतली आहे. तिने मराठी भाषा पण शिकली आहे आणि या फोटो तुम्ही बघत असाल, तिने आपला मराठमोळा लुक केला आहे. कपाळावर कुंकू, हातामध्ये हिरव्या बांगड्या, नाकामध्ये नथ अशी दिसते रश्मिका मंदाना. मराठी लुकमध्ये ती खूपच छान दिसते. आपल्या प्रेक्षकांना पण तिचं हे रूप खूपच आवडलं आहे. आणि मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये आहे अभिनेता विकी कौशल. तसेच या चित्रपटामध्ये आपला मराठमोळा संतोष जुवेकर पण आहे आणि औरंगजेबाच्या भूमिकेमध्ये आहे अभिनेता अक्षय खन्ना. तर हा चित्रपट गेल्या महिन्यात म्हणजे डिसेंबरमध्ये रिलीज होणार होता, पण त्यावेळेस पुष्पा 2 हा चित्रपट आल्याने याची तारीख पुढे ढकलली आहे. तर आता पुढच्या महिन्यात म्हणजे 14 फेब्रुवारीला हा चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होणार आहे. तर मी तुम्हाला एक विनंती करतो की एक आपला मराठी चित्रपट आहे आणि सोबतच आपला लाडका छत्रपती संभाजी राजेचा चित्रपट आहे, तर सगळ्यांनी हा चित्रपट जरूर बघावा. तर मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.